नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, देशामध्ये लोकशाहीचा उत्सव आणि लोकशाहीचा पर्व म्हणजेच 5 वर्षाने येणारं लोकसभेची निवडणूक. आता यामध्ये एकूण 7 टप्पे होते, त्यापैकी 6 टप्पे निवडणुकीचे आता संपन्न झालेले. शेवटचा आणि अंतिम टप्पा 1 जूनला संपन्न होईल. त्यानंतर 4 तारखेला लोकसभेच्या या निवडणुकीचा निकाल लागेल. कोण सत्तेवर येईल, कोण विरोधात राहील, या सगळा पिटारा आपल्याला 4 तारखेला समजेल. पण त्याआधी अनेक प्रकारचं राजकारण होऊन गेलं. दिल्लीमध्ये ज्या काही 7 जागा आहे, पंजाबमध्ये जागा आहेत, 13 जागा आहेत. आता यांच्या पार्श्वभूमीवर आता या 2 राज्यांमध्ये केजरीवालांच्या आम आदमी पक्षाची सत्ता आहे. पंजाब झालं किंवा दिल्ली झालं. आणि या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये ईडीने केजरीवालांना अटक करून काही दिवस ईडीच्या रिमांडमध्ये आणि काही दिवसापूर्वी ते तिहार जेलमध्ये होते. सातत्याने ते निवडणुकीसाठी अर्ज करत होते की प्रचारासाठी मला जमानत द्या, मला काही दिवस मोहलत द्या, अशा प्रकारची मागणी केजरीवालांच्या पक्षांची होती. आणि 5 वर्षांनी निवडणूक येते, दर 5 वर्षांनी संधी येते आणि केजरीवाल हे एका पक्षाचे प्रमुख असून एका पक्षाचा चेहरा असल्याने सुप्रीम कोर्टाने पण केजरीवालांच्या किंवा पार्टीच्या या मागणीला मान्यता दिली, कारण लोकांचा विश्वास असतो आणि मग जर एखादी चूक होऊन गेली तर त्या पक्षाचं झालं, त्या समूहाचं झालं, नुकसान होऊ नये याच्यासाठी केजरीवालांना अंतरिम जमानत दिली आणि ती 1 तारखेपर्यंत त्यांना अंतरिम जमानत जामीन मंजूर झाला. 1 तारखेला त्यांना परत सरेंडर करावं लागेल आणि जेलमध्ये जावं लागेल.
आता हा झाला नियम सगळा. मग केजरीवाल बाहेर आले, त्यांना निवडणुकीच्या प्रचाराला संधी, त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, पक्षाचा प्रचार करायचा आहे. दिल्लीच्या 7 जागा, पंजाबमध्ये इंडिया आघाडीत त्यांचा पक्ष आहे. खरं तर ते मुंबईला पण आले, पंजाबमध्ये, हरियाणामध्ये, आणि मग प्रचारामध्ये अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप, त्यात त्यांच्या पाठीमागे एक शुक्ल काष्ट लागलं. त्यांच्या ज्या राज्यसभेच्या खासदार मालीवाल, स्वाती मालीवाल या काही दिवस त्यांच्या बहिणीकडे अमेरिकेमध्ये गायब होत्या आणि त्यांच्यावर आम आदमी पार्टीचा एक रोष होता, राग होता. आणि थोडक्यात आज आपला सेनापती अडचणीत आहे आणि जेव्हा सैन्य फरार असतं त्यावेळेस लोकांचा राग वाढतो. स्वाती मालीवाल पण त्यातच एक की आपला सेनापती अडचणीत आहे, त्यावेळेस आपण फरार आहेत. मग जेव्हा ते केजरीवालांकडे भेटायला गेल्यावर केजरीवालांच्या घरी त्यांना त्यांच्या PA कडून मारहाण झाली. ते प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे, कोर्टात आहे, त्यावर बोलण्याची आपल्याला गरज नाही, आपण त्यावर बोलून झाले. आणि केजरीवाल सुद्धा त्या प्रकरणामध्ये अडचणीत आले. हा सगळा प्रकार आहे. पण आता केजरीवालांची नवीन एक मागणी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली की केजरीवालांना अनेक प्रकारचे आजार आहेत, 7-8 किलो त्यांचं वजन कमी झाले, त्यांना जेवण जात नाही, त्यांना झोप येत नाही. आता केजरीवालांनी तर निवडणुकीच्या ह्या सार्वजनिक रॅली किंवा सभांमध्ये अनेक प्रकारचे आरोप देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर सुद्धा केले की जेलमध्ये मला दिल्या जाणारे गोळ्या, औषधं हे नरेंद्र मोदींनी माझे बंद केलेत. अनेक प्रकारच्या ज्या काही जेलमध्ये सुखसुविधा असतात आरोपीला, त्या नरेंद्र मोदींनी माझ्या बंद केल्या. असे जे काही एकतर्फी आरोप, ज्याला काही शिरपैर नाही, अशा पद्धतीचे आरोप करण्याची सवय आपण केजरीवालांची पाहिलेली आहे. याच्या पाठीमागे सुद्धा केजरीवालांनी अनेक प्रकारचे असे घाणेरडे आरोप, मग त्या पूर्वीचे त्यांचे दिवस आठवले तर आपण 2013च्या पाठीमागे किंवा 12-13ला जरी गेलो का त्यांनी बेछूट आरोप असे काही नेत्यांवर केलेले की त्यांच्यावर मानहानीचे गुन्हे पण दाखल झालेले. अनेक वेळा सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये केजरीवालांनी राजकीय नेत्यांची बिनशर्त अशी माफी पण मागितलेली आहे. तेव्हा केजरीवालचा स्वभाव पाहता केजरीवाल हे अतिशय खोटारडे आणि अतिशय झुटे, फक्त खोटं बोलायचं आणि ते वारंवार बोलायचं, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. आणि तीच सवय इकडं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना लागलेली आहे. एकच गोष्ट फक्त खोटं बोलायची, तीच बोलायची, सारखी सारखी बोलायची. जेव्हा एखादं खोटं सारखं सारखं नेत्यांच्या तोंडातून येत असतं तेव्हा ते लोकांना खरं वाटू लागतं. हा केजरीवालांचा नालायक धंदा आहे. आणि केजरीवाल नेहमी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर एकेरी भाषेचा सुद्धा वापर करतात, खालच्या नीच भाषेचा सुद्धा वापर करतात. आणि अशा प्रकारची भाषा आपण केजरीवालांची अनेक वेळा ऐकलेली आहे. आता त्यांनी मागणी केली की कमीत कमी 15 दिवस जी काही अंतरिम जमानत दिलेली आहे प्रचारासाठी ती वाढून मिळावी. केजरीवालांना असं म्हणायचं आहे की त्यांना चेकअप करायचे आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या चेकअप करायचे आहे, त्यांना अनेक प्रकारचे गंभीर आजार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये हे अर्ज त्यांनी दाखल केले. मग त्याच्याविषयी त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्या मार्लिना त्यांची एक प्रेस की केजरीवालांना कशा प्रकारचे आजार आहे, पण वस्तुतः लोक रोज बघतात, रोज सकाळीच केजरीवाल कुठल्या तरी राज्यामध्ये प्रचार करतात, दिवस दिवस केजरीवाल उन्हामध्ये उभे आहेत, 4-4 8-8 सभा केजरीवाल घेतात. जर केजरीवाल आजारी असते, गंभीरपणे आजारी असते तर केजरीवाल इतक्या ताकदीने 4-4 8-8 राज्यामध्ये जाऊन प्रचार केला असता का, ह्या सुद्धा एक गंभीर प्रश्न आहे. त्याची पण कोर्ट लक्षात घेत असतं, कोर्ट सुद्धा या सगळ्या गोष्टी बघत असतं. आता याच्यामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी, मग विरोधक त्यावर रिॲक्ट होतात. विरोधकांनी तर असं सांगितलं की केजरीवाल कदाचित ज्या दिवशी त्यांना सरेंडर करायचं त्या दिवशी कदाचित सार्वजनिक ठिकाणी ते चक्कर येऊन खाली पडतील आणि मग ते मेडिकलचा फायदा घेऊन ते कदाचित सरेंडर होणार नाही, ॲडमिट होतील एखाद्या दवाखान्यामध्ये. अशा प्रकारचं नाटक सुद्धा केजरीवालांकडून घडू शकतं. पण त्याच्या अगोदरच सुप्रीम कोर्टाने ही याचिकाच आणि जो अर्ज यांचा अंतरिम जमानत जी काही 15 दिवस केजरीवालांना वाढून पाहिजे होती ती सरळ सरळ फेटाळण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने यांची जी काही अंतरिम जमानत वाढून देण्याची याचिका फेटाळली, याचाच अर्थ केजरीवालांनी 1 तारखेला कुठलंही नाटक न करता जेलमध्ये सरेंडर व्हायचे आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट पुढे काय त्यांचा अंतरिम जमानत त्यांना द्यायची आहे, किती काय वाढून द्यायची आहे, की त्यांचं मेडिकल चेकअप करायचं आहे, की ते जेलमध्येच करायचे, जेलमधूनच त्यांच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे, या गोष्टी जेल अथॉरिटी ठरवेल. पण सुप्रीम कोर्टाने सरळ सरळ ही अंतरिम जमानत जी काही केजरीवालांना मेडिकल चेकअपसाठी पाहिजे होती ती फेटाळली, अर्ज त्यांचा खारिज केलाय. त्याच्यावर सुनवाई करायला सुद्धा सुप्रीम कोर्टाने नकार दिलाय. याचाच अर्थ केजरीवालांना 1 तारखेला जेल अथॉरिटीला सरेंडर व्हावे लागेल आणि 1 तारखेला केजरीवाल यांना जेलमध्ये जावंच लागेल. बऱ्याच गोष्टी आता आपण ह्या प्रचारामध्ये बघत होतो, दिल्लीच्या लोकांनी किंवा जिल्ह्याच्या जनतेने मला असं असं भरभरून मतं द्या, तसे द्या, तुम्ही कदाचित मला जर मतं दिले, इंडिया आघाडीचं सरकार आलं, आपल्या जागा जर पंजाबमध्ये निवडून आल्या, दिल्लीमध्ये निवडून आल्या, इंडिया आघाडीचा सरकार आलं आणि मग मोदी जर पंतप्रधान झाले नाही तर मला जेलमध्ये जायची गरज येणार नाही, आपलं सरकार आल्यावर मला जेलमध्ये जायची गरज येणार नाही, तुम्ही याला मतदान द्या म्हणजे मला द्या आणि मग मला जेलमध्ये जाण्याची गरज येणार नाही. अशा प्रकारचं दादांत खोटं मागण्यासुद्धा केजरीवाल करत होते. कोणाचंही सरकार आलं तर कोर्टामध्ये अशा प्रकारचं कोणाचं सरकार आलं म्हणून कोणाची अंतरिम जमानत रद्द होत नाही.
केजरीवाल यांना काही जी 15 दिवसाची अंतरिम जमानत फक्त विशेष एक सुप्रीम कोर्टाने टिप्पणी करून, शिवाय ईडीच्या वकिलाशी अनेक घासाघीस करून फक्त स्पेशल केजरीवालसाठी ही जमानत दिली होती. त्याचा केजरीवाल वेगळा बेनिफिट उचलू पाहत होते, पण सुप्रीम कोर्टाने तसं करण्यापासून केजरीवालांना मज्जाव केला आणि केजरीवालांची ही मागणी सरळ सरळ फेटाळून अक्षरशः केजरीवालांच्या एक थप्पड मारलेली आहे. कारण राजकारणी लोक हे कसल्या मागणीचा कुठं उपयोग करतील आणि कसलं नाटक करतील हे राजकारणीच जाणे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला पण माहिती आहे की यामध्ये आपली पण बदनामी होऊ शकते. सुप्रीम कोर्टाने सक्त ताकीद त्यांना दिली की तुम्ही 1 तारखेला सरेंडर व्हायचंय आणि नंतरच्या गोष्टी नंतर. त्यामुळं केजरीवालांनी किती नाटक केलं, काही केलं तर केजरीवालांना आता जेलशिवाय पर्याय नाही. आणि नंतर पुढे त्यांचा जो काही ईडीचा किंवा या दारू घोटाळ्यामध्ये काय जो काही पुढे काय सुनवाई होईल त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. केजरीवाल जर दोषी नसेल तर केजरीवाल ताट मानेने जेलमधून बाहेर येतील, पण केजरीवाल जर यामध्ये दोषी असतील तर केजरीवालांना शिक्षा पण होईल. आता केजरीवालांच्या पार्टीवर पण ईडीने आरोप पत्र दाखल केले, त्यामध्ये केजरीवालांची पार्टीसुद्धा आरोपी आहे. त्यामुळं केजरीवालांची पार्टी पण किंवा पार्टीची मान्यता पण रद्द होऊ शकते आणि केजरीवाल सुद्धा जेलमध्ये अनेक दिवस पडून राहू शकतात. ही वेळ फक्त खोटं बोलल्यामुळं आणि जनतेच्या डोळ्यात धूळ फेकल्यामुळं आणि अण्णा हजारेंच्या पाठीवर बंदूक ठेवून सत्तेची खुर्ची आणि मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसण्यासाठी केजरीवालांनी केलेलं नाटक याचा आता पर्दाफाश झालेला आहे. ही गोष्ट जनतेने पण लक्षात आणून घेतली पाहिजे. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.